जनसन्मान यात्रा सोलापुरात दाखल. उपमुख्यमंत्र्यांचं टीकाकारांना उत्तर. तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेल्यांना 1500 रुपयांचं महत्त्व कधीच समजणार नाही. ज्या बहिणींनी स्वतःसाठी काहीही घेतले नाही, त्यांना स्वतःसाठी काहीतरी घेता यावे यासाठी 46,000 कोटी रुपयांची तरतूद करत लाडकी बहीण योजना आणली. अजित पवार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ आणि माढा विधानसभा मतदारसंघात पार पडली. ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मोहोळचे आमदार यशवंत माने, माढ्याचे आमदार बबनराव शिंदे हेही उपमुख्यमंत्र्यांसोबत होते. यात्रेची सुरुवात भव्य बाईक रॅलीने झाली, ज्यामध्ये हजारो तरुण सहभागी झाले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या प्रयत्नांबद्दल बोलताना सुनील तटकरे म्हणाले की अजित पवार यांच्या पाठिंब्यामुळेच यशवंत माने आणि राजन पाटील यांनी या मतदारसंघासाठी 3000 रुपये कोटींचा निधी मिळवला आहे. माजी आमदार राजन पाटील यांच्याबद्दल बोलताना ते म्हणाले, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राजन पाटील यांना योग्य सन्मान मिळावा याची जबाबदारी मी घेतो. आमचा पक्ष शिस्त पाळतो. जो कोणी राजन पाटील आणि यशवंत माने यांना कमी लेखण्याचा किंवा लक्ष्य करण्याचा प्रयत्न करेल, त्यांच्याशी आम्ही खंबीरपणे सामना करू. आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी आणि महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा द्या, असे आवाहनही त्यांनी उपस्थितांना केले आहे. महिलांच्या मेळाव्याला संबोधित करताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितले की 129 कोटींच्या नगरपरिषदेच्या प्रलंबित भूमिगत गटार प्रकल्पाचे आज उद्घाटन करण्यात आले आहे. अजित पवार यांनी नागरी परिवर्तनासाठी भूमिगत गटार योजनेचं महत्त्व सांगितलं. आमदार यशवंत माने आणि माजी आमदार राजन पाटील यांच्या प्रयत्नांचे कौतुक करून ते म्हणाले की त्यांच्या प्रयत्नामुळे या मतदारसंघात सुमारे 2750 कोटी रुपयांची विकास कामे झाली आहेत. अजित पवार यांनी धर्मनिरपेक्ष तत्वांशी बांधिलकीचा पुनरुच्चार केला आहे. ते म्हणाले, शिवसेनेसोबत काम करत असतानाही शाहू, फुले, आंबेडकरांच्या दूरदृष्टीनुसार आमचे प्रयत्न कायम राहिले आणि भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या युती सरकारमध्येही सुरूच आहे. लोकसभा निवडणुकीत अल्पसंख्याक समाजाने पाठिंबा दिला नसला तरी त्या समाजाकडे दुर्लक्ष केले नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.